पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीची बैठक संपन्न. पिंपळनेर. आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला पिंपळनेर पंचक्रोशीतील प्रतिष्ठित नागरिक, राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी तसेच वीज मंडळ आणि आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत आगामी पोळा, गणेशोत्सव, ईद ए मिलाद आणि पिंपळनेर येथील नामसप्ताहाच्या यात्रेदरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यावर चर्चा करण्यात आली.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. आज आगामी सण उत्सव जसे की येणारा गोपालकाला, दहीहंडी, गणपती उत्सव, त्या दरम्यान आपल्या पिंपळनेर शहरात साजरा होणारा नाम सप्ताह, तसेच मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये समाजातील वेगवेगळे घटकातील सर्व शांतता कमिटीचे सदस्य तसेच गणपती मंडळाचे सदस्य यांना आमंत्रित करण्यात आले होते. या मीटिंग दरम्यान सर्वांना वरिष्ठांनी दिलेल्या सूचना देण्यात आल्या. त्यात प्रामुख्याने आपले सण साजरे करत असताना इतर धर्मियांच्या भावना दुखवल्या जाणार नाही ह्याचं भान ठेवून सर्वांनी आपले सण साजरे केले पाहिजे. तसेच मान्य न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यांनी दिलेले जे ध्वनी क्षेपणाचे जे लिमिटेशन्स आहे ते कोणी ओलांडू नये. त्या त्या दायऱ्यामध्ये सर्वांनी तो साऊंड वाजवून दुसऱ्यांना त्रास होणार नाही याप्रमाणे सण साजरे करण्यात यावे व कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था बिघडू नये या अनुषंगाने सर्वांनी सण साजरे करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहे. या दरम्यान गणपती मंडळांनी CCTV तसेच 24 तास त्यांचे कार्यकर्ते ठेवावे, जेणेकरून कोणतीही गालबोट लागणारी घटना होणार नाही, याबाबत सविस्तर सूचना देण्यात आल्या आहे. नमस्कार.
शहरातील सामाजिक व राजकीय प्रतिनिधींनी आपापल्या सूचना मांडल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले, सर्वांच्या सूचना लक्षात घेऊन पोलीस चोख बंदोबस्त ठेवतील. मात्र कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नागरिकांनी आणि गणेश मंडळांनी पोलिसांना सहकार्य करणे आवश्यक आहे. यावेळी त्यांनी गणेश मंडळांना प्रत्येक मंडपात CCTV कॅमेरे बसविण्याचे आवाहन केले, जेणेकरून पोलिसांना अधिक मदत होईल. बैठकीला PSI Vijay Chaure आणि PSI Sandeep Sansare हे देखील उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
येणाऱ्या नामसप्ताह गणपती उत्सव या निमित्ताने शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये बरेचसे चांगले विषय झाले आणि त्याच्यामध्ये एकमेकांच्या सूचना होत्या, त्या ऐकून घेण्यात आल्या आणि त्या सूचनांप्रमाणे या ठिकाणी नामसप्ताह आणि गणेश उत्सव असेल किंवा ईद मिलाद असेल, हे सण शांततेच्या याच्याने पार पाडावे यासाठी माननीय बर्गे साहेब यांनी सूचना केल्या. त्याचबरोबर या ठिकाणी जे नामसप्तेमध्ये वन निघतील, या वनांसाठी रिकब शेठ जैन, नाना एखादे नाना यांनी त्यांच्या वतीने बक्षीसही जाहीर केले. त्यामुळे त्या गणपती मंडळांना किंवा त्या वन काढणाऱ्यांना एक स्फूर्ती येते किंवा त्यांच्यामध्ये एक हे होतं, प्रेरणा मिळते या बक्षिसांच्या माध्यमातून आणि चांगले चांगले वन किंवा चांगले चांगले डेकोरेशन करण्याचा सगळे मंडळ प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी जो पोलीस बंदोबस्त आलेला असतो सगळा लांबून, त्या सगळ्या पोलीस बंदोबस्तासाठी मेन म्हणजे सगळे प्रत्येक जण आपापल्या यात्रेमध्ये किंवा आपल्या कार्यक्रमांमध्ये, मंडळांमध्ये व्यस्त असतो. अशा वेळेस या लोकांसाठी आपल्या संस्थेमार्फत गेल्या अनेक वर्षापासून आपण त्यांना त्यांच्या पॉईंटवर जेवण देत असतो आणि ते जेवण आपण त्यांच्या पॉईंटपर्यंत जाऊन त्यांना ती सगळ्यात महत्त्वाचं काम असतं, कारण त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नसतो किंवा त्यांना त्यांचा पॉईंट सोडून दुसरीकडे जेवायला जाण्यासाठी वेळ नसतो, कारण गर्दी खूप असते आणि त्यावेळेस मॉब कंट्रोल करणं फार गरजेचं असतं आणि अशा वेळेस त्यांना जागेवर देणं, जेवण देणं हे उचित समजून आमची संस्था हे काम गेल्या अनेक वर्षापासून सतत करत असते आणि हे पुढे आम्ही करत राहू. आणि नामसप्ताह आणि गणपती उत्सव, ईद ए मिलाद यांच्या आमच्या संस्थेमार्फत सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.